सबळ पुराव्यांअभावी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.
आहे म्हणजे ह्या लोकांनी जिथे असतील तिथे हात जोडून हिंदू समाजाची माफी मागावी.
इम्तियाज जलील यांनी या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. ते म्हणतात की हे निर्दोष होते तर इतके दिवस ते जेलमध्ये का होते?
असं आहे, कारण का अशा पद्धतीच्या पुरावे चुकीच्या पद्धतीने ह्यांच्या विरुद्ध तयार केलेले. अगर तुम्ही बारकाईने त्यांच्या वकिलांची अगर माहिती अगर वाचली असते, ऐकली असेल, जे त्यांनी कोर्ट जे जे पुरावे हे लोकांनी सादर केले ते कुठलेही सिद्धच करू शकले नाही कोर्टामध्ये. ना त्या सीडी सिद्ध करू शकले, ना जे काय विटनेस उभी करू शक उभे केले तेही सिद्ध काय होऊ करून दिले शकले नाही. म्हणजे सगळ्या पद्धतीने हिंदू द्वेष करून, हिंदू समाजाचा द्वेष करून हिंदू समाजाची बदनामी करणं, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची बदनामी करणं, हा एक कलमी कार्यक्रम Congress च्या माध्यमातून चालू होता. म्हणजे देशा हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याच्या लोकांना ताकद देणं, आतंकवादाला ताकद देणं, जिहादला ताकद देणं, हे सरळ स्पष्ट चालू होतं, हे आज सिद्ध झालेलं आहे.
सतरा वर्षांनी निकाल येतोय, आरोपी सर्व निर्दोष सुटलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की सतरा वर्ष जे आम्ही सहन केलं त्याचं काय?
त्याचा आता प्रायश्चित हे सगळे ज्यांनी ज्यांनी त्यांची बदनामी केली ना, त्यांनी त्यांच्या पायावर नाक रगडलं पाहिजे. आयुष्याचे सतरा वर्ष उगाच काही नसताना त्यांना द्यायला लागलेले आहेत. हिंदू समाजाची माफी नाक रगडून मागितली पाहिजे.
मालेगावमध्ये जल्लोष कर करताना पोलिसांनी अटकाव केला. एकंदरीत ते त्या ठिकाणी जल्लोष करत होते, फटाके फोडण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना मजाव करण्यात
नाही, ठीक आहे, पोलिसांना पण कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे, पण पोलिसांनी त्यांच्या परिस्थितीच्या अनुसार योग्य निर्णय घेतला असेल. पण तुम्ही एका जागी फटाके फोडत फोडायला थांबवला असेल तर प्रत्येक हिंदू समाजाच्या हृदयामध्ये आज जे फटाके फुटतायत ना, ते तुम्ही कधी कधी कसे थांबवणार?
पंधरा दिवसांपूर्वीच जे मुंबईतले ब्लास्ट होते त्यांचा निकाल लागला. त्या प्रकरणामध्ये सुद्धा पुराव्यांअभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात आलं. आता याही प्रकरणामध्ये पुराव्यांअभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात येते. त्यामुळे पोलीस प्रशासनाची जी तपास किंवा जे तपास यंत्रणा आहे, काही जणांनी असा आरोप केलाय की जाणीवपूर्वक हिंदुत्ववादी संघटना यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत्या, त्यामुळे योग्य पद्धतीनं तपास करण्यात आला नाही, पुरावे योग्य पद्धतीनं गोळा करण्यात आले नाही आणि त्यामुळे ते आज सिद्ध करता आले.
हो, कारण का त्यावेळीच्या Congress सरकारने त्यांना हिंदू द्वेषच करायचं होतं. तर नेहमी आपण बघतो की मुस्लिम लीगची भाषा आणि Congress पक्षाची भाषा एकच असते, पाकिस्तानची भाषा आणि Congress पक्षाची भाषा एकच असते. म्हणजे आमच्या ह्या राष्ट्राला, हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवणारे बनवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी षडयंत्र जे करतायत, गजवाय हिंद करणारे करणारे जे लोक आहेत त्यांचीच भाषा आतापर्यंत Congress आणि त्यांचे लोक बोलत आलेले आहेत. आणि म्हणून ते पुरावेच देऊ शकले नाहीत की नेमकं हे दहशतवादी खरंच होते का, भगवा दहशतवाद खरंच होता का, कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाची बदनामी करायची, हे जे काही षडयंत्र होतं ना ते हाणून पाडलेलं आहे.
तुम्ही नेहमी भगवा आतंकवादचं समर्थन करताय, एकंदरीत त्या संदर्भात तुम्ही बोलताय किंवा आक्रमक आहात. या एकंदरीत निर्णयाने तुमच्या म्हणण्याने जे भगवा आतंकवादला दोष देतात किंवा त्या अनुषंगाने वागत नाही त्याला सिद्ध केलं एकंदरीत कोर्टाने कोर्टाचे जे निरीक्षण आता
मग आम्ही पहिल्या दिवसापासून.